तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतावर अ, तूर बघण्यासाठी आणि हरभरा कसा पेरला बघण्यासाठी काही शेतकरी आले आहेत. अ, तालुका आर्णी आणि गाव कोणतं?
खेड महागाव
महागाव कसबा.
महागाव कसबा.
कसबा.
हां, तर तिथले आले शेतकरी आहेत. तर काय नाव आपलं?
माझं धनराज कोटमकर नाव आहे.
हां, तुमचं?
माझं हेमंत राठोड.
हेमंत राठोड. या शेतकऱ्यांनी इथं भेट दिली तर तूर त्यांनी बघितलेली आहे. बघा तूर फक्त शेंड्याला माल न लागता आपल्या तुरीला म्हणजे आगुड्डा दीड दोन अडीच फुटापर्यंत असा आगुड्डा आहे, आपण बघू शकता. आणि सध्या फुलाच्या अवस्थेमध्ये आहे आणि ही तूर शिवनेरी पंचेचाळीस अर्लीमध्ये येते आणि एक लेटमध्ये पण आहे. पण आपण याच्यावर जास्त वापर थोडा वेगळ्या केमिकलचा केल्यामुळं लिओसिनचा, त्याच्यामुळं ही अर्ली झाली. आणि विशेष म्हणजे आगुड्डे लांब आहेत आणि बूड पण त्यांनी बघितलं, जाड बूड आहे, शेंडा खुंडी त्यांना आवडली. तर तुम्हाला कसं वाटायला या याच्या म्हणजे तुरीचं? म्हणजे हां हो, ब्रँचेस भरपूर केल्या.
सर, तूर एक नंबर आलेली आहे हवाली आणि ब्रँचेस जास्त गेलेले आहे आणि आणि त्याचं जे जे बूड पण आहे एकदम असं जाड आहे त्याचं बूड.
आता आपण याच्यामध्ये जे नियोजन केलं तर तुम्हाला सांगतो. आता बघा इथं, हे बघा आता इथं जे आहे तर इथं आपण सुरुवातीला एक महिन्यांनी आपण इथं शेंडा छाटणी केली. तर ही एक महिन्याने शेंडा छाटणी केली इथं आणि त्याच्यानंतर तीस दिवसांनी परत आपण केली इथं.
हां
तर कसं काही झाडं लहान काही मोठी आहेत, तर वेगवेगळ्या प्रकारे. तर हे थोडंसं आपलं चुकलेलं आहे. आपण पंचवीस दिवसालाच इथं करायला लागत होती इथं, आणि त्याच्यानंतर आहे की नाही पंचवीस आणि पंचवीस म्हणजे दीड महिना पंचेचाळीस दिवसाला पुन्हा इथून करायला लागत होती म्हणजे, आणि तिसरी इथून करायला लागत होती साठ दिवसाला.
हां हां.
अशा जर केल्या असत्या तर आपल्याला अजून भरपूर फांद्या मिळाल्या असत्या. तर या व्हरायटीला एकच बी आपण टाकली एक एक फुटावर दीड दीड फुटावर. तर अशा प्रकारे व्हरायटीचे बुडं बघा कशा प्रकारे झालेले आहेत. हे बघा इथं पण फांद्या भरपूर आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला बूड जर करायचा असेल तर शेंडा खुंडणी ही लवकर पाहिजे आणि एकदम जबरदस्त तूर आलेली आहे. तर तुम्ही कसं वाटते तुम्हाला या तुरीबद्दल?
सर, तूर खूप छान आलेली आहे.
तूर खूप छान आलेली.
आणि फुलाची अवस्था, कळीची अवस्था आहे, थोड्या चाफ्या पण धरल्या आहे कुठं कुठं.
फुलाची अवस्था पण फुल चांगली झाली आहे त्याला.
हे बघा, हे कळी फुल अवस्था आहे, इथं बारीक चाफ्या धरल्या आहे बघा, आहे इथं.
हो हो हो.
हां, आणि कसं आहे अर्ली व्हरायटी आहे आणि याच्यात एक दुसरी एक व्हरायटी आहे लेटवाली, पण तिला आम्ही थोडा प्रयोग केला नव्हता, त्याच्यामुळे ती थोडी लेट गेली. आता त्याच्यात आम्हाला एक नवीन तंत्र भेटलं यू आर यू बीचं, त्याच्यामुळे त्यात थोडा प्रयोग केला तर ही अर्ली झाली. म्हणजे थोडंसं लिओसिनचा वापर आम्ही थोडा बियाण्यावर केला, त्याच्यामुळे थोडंसं अर्ली व्हरायटी झाली आणि चांगल्या प्रकारे फांद्या तोरंबे उंच उंच चांगले आहे.
हां, ब्रँचेस वगैरे चांगले आहेत, तोरण चांगले आहे, त्याला फुलं पण चांगले आहे त्याला.
बारीक शेंगा पण धरणं चालू झालं आणि लवकर ज्या दहा दिवस म्हणजे आज किती अकरा तारीख वीस तारखेपर्यंत माझ्या मते तर साधारणतः अर्धा माल हा शेंगामध्ये कव्हर होऊन जाते.
कवर
त्याच्यानंतर याला आपण पाणी द्यायचं आहे नंतर शेंग शेंगा कव्हर झाल्यावर.
म्हणजे शेंगा कवर झाल्या.
पण पाणी देताना आपल्याला काय करायचं आहे, वरून पाणी नाही सोडायचं आहे दांडानं.
हं, हं.
इथं बेडच आहे इथं चार चार फुटाचे, पण इथं दांडानं पाणी द्यायचं. पण कसं द्यायचं, वरून पाणी न सोडता पाईप लावायचा, पुन्हा वीस फूट भिजलं की पुन्हा पाईप लावायचा, म्हणजे मोजकं पाणी द्यायचं.
मस्त पण द्यायचं.
म्हणजे तिच्या मुळ्यांना मोजका ओलावा भेटला पाहिजे. आणि तूर म्हणजे तुरीला जास्त पाणी झालं, आपण जर वरून सोडलं तर खालीपर्यंत भरपूर ओल होते, मग काय तिचा कार्यकाळ जास्त वाढते, मग ती शेवरून जाते.
हां हां,
तर असा शेवरण्याचा रोग येऊ नये म्हणून आपण कसं थोडं थोडं पाणी द्यायचं आणि तिला लवकर संपवून टाकायचं, म्हणजे पोटभर पाणी द्यायचं नाही.
द्यायचं नाही.
तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. तर तुम्ही आले, भेट दिली, एकदम जबरदस्त. आणि हरभरासुद्धा आपण बघितला आता पेरलेला
हो सर, हरभरा चांगला.
हो हो.
तीन फुटावर पेरला.
सिलेक्शन हरभरा आहे, तर ते पण चांगला वाटला.
हां, चांगला वाटला सर तो.
ठीक आहे, ओके. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी तुरीची पाहणी केली, फांद्याची संख्या, झाडाचं बूड हे पण त्यांनी बघितलं आणि एकदम चांगले व्यवस्थापन इथं आपल्याला बघायला मिळत आहे. आपण खोड बघू शकता कशा प्रकारे आहे हे बघा.